ज्ञानोबा माऊलींची पालखी आज जेजुरीकडून वाल्हेकडे प्रस्थान करणार आहे. तर तुकोबा रायांची पालखी वरवंडहून उंडवडी गवळ्याचीकडे मार्गस्थ होतीय. विठुरायाच्या गजरामध्ये वारकरी पंढरीच्या दिशेनं मोठ्या भक्तिभावानं वाटचाल करतायत. ज्ञानोबा माऊलींची पालखी आज जेजुरीकडून वाल्हेकडे प्रस्थान करणार. विठुरायाच्या गजरामध्ये वारकरी पंढरीच्या दिशेनं मोठ्या भक्तिभावानं वाटचाल करतात. वाल्ह्याकडे वाटचाल करणाऱ्या दिंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहुयात.
रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण वारीच्या वाटेवर आहोत आणि आज सोन्याच्या जेजुरीमधून वाल्मिकींच्या वाल्याकडे आता संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघालेली आहे. आपण बघू शकतो हे जे वारकरी आहेत ते वारकरी आपल्या दिंडीमधून त्या ठिकाणी सोन्याची जेजुरी सोडून आता वाल्याकडे निघालेले आहेत. वाल्याकडे निघालेले हे सगळे वारकरी जय जय रामकृष्ण हरी अशा या जपाचा गजर करत या ठिकाणी आपली वाटचाल करत आहेत. मजल दर मजल करत त्या ठिकाणी वाल्हेच्या दिशेनं हे सगळे वारकरी निघालेले आहेत. खरं तर ही दिंडी पण फार महत्त्वाची आहे. पसायदान नामदिंडी असं या दिंडीचं नाव आहे. ह्या दिंडीमध्ये अत्यंत महत्त्वाचा पसायदानाचा जो जागर असतो तो वर्षानुवर्ष केला जातो. हे सगळे जे वारकरी आहेत ते वारकरी माता भगिनी या ठिकाणी लहानांपासून थोरांपर्यंत संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या पसायदानाच्या माध्यमातून विश्वशांतीचं कल्याण सांगण्याचं काम केलं त्या पसायदानाचा एक विचार सोबत घेऊन वर्षानुवर्ष वाटचाल करत आहेत. आळंदी ते पंढरपूर अशा पद्धतीचा वाटचाल आजपर्यंत या सगळ्या वारकऱ्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशाच पद्धतीनं ही सगळी मंडळी आज दुपारपर्यंत वाल्हेमध्ये पोहोचेल आणि वाल्हेमध्ये आजचा मुक्काम या ठिकाणी होणार आहे. आज यांचा मुक्काम हा लवकर होणार असल्या कारणाने या सगळ्यांमध्ये एक खेळीमेळीचं वातावरण असतं आणि दुपारनंतर या वारीमध्ये एक खेळाचा आनंद सोहळा संपन्न होत असतो. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, जेजुरी.